नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण सतरा जून दोन हजार पंचवीसच्या खूप ट्रेंडिंग चालू घडामोडी पाहणार आहोत. यामध्ये आपण दहा प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला जर या व्हिडिओची पीडीएफ हवी असेल ना, तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पीडीएफ अगदी फ्रीमध्ये मिळणार आहेत. तर विद्यार्थ्यांनो, थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडीकडे लक्ष देऊयात. आणि आपला कालचा पहिला प्रश्न होता, तर जागतिक स्तरावर सायबर गुन्ह्यांचा सामना करण्यासाठी इंटरपोलने नुकतेच कोणते ऑपरेशन सुरू केलेले आहे? तर ते आहे ऑपरेशन सिक्योर सुरू केले आहे. यानंतर जगातील पहिली नॉन बायनरी चिप कोणत्या देशामध्ये लॉन्च करण्यात आलेली आहे? तर चीन या देशामध्ये. यानंतर पुण्यातील इंद्रायणी नदीवर पूल कोसळल्याने एकूण किती जणांचा मृत्यू झाला? तर चार. तर यानंतर पुढील प्रश्न, तर अलीकडेच प्रसिद्ध झालेल्या लिंगभेद निर्देशांक दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या भारत देशाला कितवे स्थान देण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे एकशे एकतीसावे स्थान देण्यात आले आहे आपल्या भारत देशाला. यानंतर अमेरिकन मेडिकल असोसिएशनचे पहिले भारतीय अध्यक्ष म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर डॉक्टर श्रीनिवास मुक्कमल्ला यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. यानंतर संयुक्त अरब अमिरातीमध्ये झालेल्या I I H F महिला आशिया कप दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या भारत देशाने कोणते पदक नुकतेच जिंकले आहे? तर आपल्या भारत देशाने कांस्य पदक जिंकले आहे. यानंतर सांस्कृतिक योगदानासाठी रशियाच्या दोस्तोवस्की स्टार पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर जावेद अख्तर यांना देण्यात आलेला आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो, चर्चेतील श्री पद्मनाभस्वामी मंदिर कोणत्या राज्यामध्ये आहे? तर केरळ या राज्यामध्ये. यानंतर शाहेद ड्रोन कोणत्या देशाने विकसित केले आहे? तर इराण या देशाने विकसित केले आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो, कालचा आपला दहावा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न होता, तर कोणत्या राज्यामध्ये विथूट नावाचा एक नाविन्यपूर्ण वनीकरण प्रकल्प नुकताच सुरू करण्यात आलेला आहे? तर केरळ या राज्यामध्ये. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळूयात आणि आजचा आपला पहिला प्रश्न असणार आहे, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्वांनी लक्ष द्या या प्रश्नाकडे. तर भारत आणि कोणत्या देशादरम्यान शक्ती लष्करी सरावाची आठवी आवृत्ती आयोजित केली जाणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी फ्रान्स या. तर कोणत्या भारत आणि फ्रान्स या देशादरम्यान? तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात सर्वजण. तर भारत आणि फ्रान्समधील शक्ती या संयुक्त लष्करी सरावाची आठवी आवृत्ती अठरा जून ते एक जुलै दरम्यान फ्रान्समधील ला कॅन्व्हलेरी येथे आयोजित केली जाणार आहे. तर दोन्ही बाजूंच्या संयुक्त लष्करी क्षमता वाढवणे हा या सरावाचा मुख्य उद्देश असणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, फ्रान्सविषयी देखील आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूया. तर फ्रान्सची राजधानी आहे पॅरिस आणि चलन आहे युरो आणि सध्याचे राष्ट्रपती आहेत इमॅन्युएल मॅक्रॉन. यानंतर पंतप्रधान आहेत सध्याचे तेथील तर फ्रँकोइस बायरो हे. यानंतर पुढील दुसरा प्रश्न, तर अलीकडेच इस्रायलने कोणत्या देशाच्या अणुऊर्जा केंद्रावर हल्ला करण्यासाठी ऑपरेशन रायझिंग लायन सुरू केलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए इराण या. कोणत्या? तर इराण या. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर जून दोन हजार पंचवीसच्या सकाळी इस्रायलने इराणच्या अण्विक आणि लष्करी प्रतिष्ठानांना लक्ष्य करून हवाई हल्ला केला. तर ही मोहीम ऑपरेशन रायझिंग लायन या नावाने चालवली जात आहे. तर मित्रांनो, इराणची अणुक्षमता नष्ट करणे हे त्यांचे मुख्य उद्दिष्ट आहे. यानंतर पुढील तिसरा प्रश्न पाहूयात आपण. तर दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये कोणत्या राज्यामध्ये सर्वाधिक थेट गुंतवणूक झालेली दिसून येते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये. कोठे? तर आपल्या महाराष्ट्र या राज्यामध्ये. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थ्यांनो, एप्रिल ते मार्च दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीमध्ये आपल्या महाराष्ट्राने सर्वाधिक एकोणीस पॉईंट सहा अब्ज अमेरिकन डॉलर्सची परकीय गुंतवणूक आकर्षित केलेली आहे आणि देशाच्या एकूण थेट परकीय गुंतवणुकींपैकी एकतीस टक्के वाटा आपल्या महाराष्ट्राचा होता. यानंतर महाराष्ट्राविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात सर्वजण. तर विद्यार्थ्यांनो, आपल्या महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई. सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर सी पी राधाकृष्णन हे आपल्या महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल आहेत. आणि राष्ट्रीय उद्याने आहेत संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, नावेगाव राष्ट्रीय उद्यान आणि पेंच राष्ट्रीय उद्यान. यानंतर आपल्या महाराष्ट्राविषयी काही महत्त्वाच्या आपण चालू घडामोडी पाहून घेऊयात. तर विद्यार्थ्यांनो, आपल्या देशातील पहिले ए आय विद्यापीठ कोठे स्थापन झाले? तर महाराष्ट्रामध्ये. आणि आपल्या भारतातील पहिले पाण्याखालील संग्रहालय देखील आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि पिंक ई रिक्षा योजना आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू झाली आणि भारताच्या जी डी पी मध्ये आपले महाराष्ट्र राज्य सर्वाधिक योगदान देणारे राज्य बनले आहे. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाची माहिती आहे. यानंतर नाशिकमध्ये आदिवासी विद्यापीठ स्थापन करण्याची घोषणा देखील करण्यात आलेली आहे. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये भारतातील सर्वात मोठ्या खोल पाण्यातील वाढवण बंधाऱ्याचे देखील उद्घाटन करण्यात आलेले आहे. यानंतर खूप महत्त्वाची माहिती, आणि राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या महाराष्ट्राच्या लातूर जिल्ह्यातील उदगीर येथे विश्वशांती बुद्ध विहाराचे उद्घाटन केलेले आहे. यानंतर गायीला राजमाता ही पदवी देणारे पहिले राज्य कोणते ठरले? तर आपले महाराष्ट्र हे राज्य. यानंतर दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या महाराष्ट्रातील पुणे येथील भारतीय सैन्य दिनाचे आयोजन देखील केले जाईल. यानंतर विद्यार्थ्यांनो, पुढील प्रश्न आहे चौथा, तर सर्वात प्रभावशाली पर्यावरणवादी दोन हजार पंचवीस पुरस्कार नुकताच कोणाला देण्यात आला? तर हा देखील खूप महत्त्वाचा प्रश्न आहे.
तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आचार्य प्रशांत यांना देण्यात आला आहे. कोणाला? तर आचार्य प्रशांत यांना. यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर जागतिक पर्यावरण दिनी पाच जून रोजी ग्रीन सोसायटी ऑफ इंडियाने जगप्रसिद्ध तत्वज्ञानी आणि लेखक आचार्य प्रशांत यांना प्रतिष्ठित सर्वात प्रभावशाली पर्यावरणवादी पुरस्काराने सन्मानित केले आहे. यानंतर पुढील प्रश्न, इस्पोर्ट्स वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस साठी अलीकडेच कोणाची जागतिक राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए क्रिस्टियानो रोनाल्डो. कोणाची? तर क्रिस्टियानो रोनाल्डो. तर याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पोर्तुगीज फुटबॉलपटू क्रिस्टियानो रोनाल्डोची दोन हजार पंचवीसच्या इस्पोर्ट्स वर्ल्ड कपसाठी जागतिक राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर इस्पोर्ट्स वर्ल्ड कप फाउंडेशनने केलेली ही घोषणा पारंपरिक खेळ आणि डिजिटल गेमिंगच्या एकत्रीकरणातील एक निर्णायक क्षण आहे. तर विद्यार्थ्यांनो, ही स्पर्धा सात जुलै ते चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये सौदी अरेबियातील रियाद येथे होणार आहे. तर ज्यामध्ये अव्वल खेळाडू, जागतिक क्लब आणि विक्रमी बक्षीस रक्कम सहभागी होणार आहे. यानंतर पुढील प्रश्न सहावा पाहूयात आपण. तर कोणता देश ब्रिक्समध्ये भागीदार देश म्हणून सामील झाला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी व्हिएतनाम हा देश. कोणता? तर व्हिएतनाम. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थ्यांनो, तर ब्राझीलच्या परराष्ट्र मंत्रालयाने जाहीर केलेले आहे की व्हिएतनाम अधिकृतपणे ब्रिक्समध्ये भागीदार देश म्हणून सामील झालेला आहे. तर जागतिक मूल्य साखळींमध्ये खोलवर एकत्रित झालेली गतिमान अर्थव्यवस्था म्हणून व्हिएतनाम हा आशियातील एक महत्त्वाचा खेळाडू आहे असे मंत्रालयाने म्हटले आहे. यानंतर ब्रिक्स भागीदार देशाच्या सध्याच्या यादीमध्ये Vietnam, Belarus, Bolivia, Kazakhstan, Cuba, Malaysia, Nigeria, Thailand, Uganda आणि उझबेकिस्तान यांचा समावेश आहे. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा विद्यार्थ्यांनो. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे सातवा. तर जागतिक वाळवंट निर्मूलन दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सतरा जून या दिवशी. कोणत्या? तर सतरा जून या दिवशी. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर जागतिक वाळवंट निर्मूलन दिवस दरवर्षी सतरा जून रोजी साजरा केला जातो. तर यामागील प्रमुख उद्देश म्हणजे जमिनीची गुणवत्ता जपणे, वाळवंटीकरणाची प्रक्रिया थांबवणे तसेच दुष्काळाचे परिणाम कमी करणे. तर विद्यार्थ्यांनो, महाराष्ट्रातील विदर्भ आणि मराठवाडा भागामध्ये पाणी टंचाईमुळे वाळवंटीकरण वाढले आहे. जर आपण सेंद्रिय शेती, जलसंधारण, वृक्षारोपण यांचा वापर केला तर वाळवंट वाढवण्यामध्ये आळा घालता येतो. तर सतरा जूनला साजरा होणारा हा दिवस अशा उपायांची जाणीव करून देतो.
यानंतर पुढील प्रश्न आठवा आहे, तर कोणत्या दिवशी महाराष्ट्र शासनाने शुद्ध देशी गोवंश संवर्धन दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी बावीस जुलै या. कोणत्या? तर बावीस जुलै या. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूया. तर महाराष्ट्र शासनाने दरवर्षी बावीस जुलै हा दिवस शुद्ध देशी गोवंश जतन आणि संवर्धन दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. यानंतर पुढील प्रश्न, जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेचे विजेतेपद नुकतेच कोणी जिंकले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए दक्षिण आफ्रिकाने जिंकले आहे. कोणी? तर दक्षिण आफ्रिका. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनल दोन हजार पंचवीसचे विजेते दक्षिण आफ्रिका म्हणजे साऊथ आफ्रिका झाले आहेत. तर स्पर्धेचा अंतिम सामना अकरा ते चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी लॉर्ड्स मैदानावर खेळवण्यात आलेला होता. यानंतर दक्षिण आफ्रिकेने ऑस्ट्रेलियाच्या पाच विकेटने पराभव करून ऐतिहासिक विजय मिळवला. यानंतर हा विजय मिळवून दक्षिण आफ्रिकेने सत्तावीस वर्षानंतर I C C trophy जिंकवण्याची कामगिरी केली आहे. यानंतर एडन मार्करम याने निर्णायक डावामध्ये एकशे छत्तीस धावा करून सामनावीर म्हणजेच प्लेअर ऑफ the match पुरस्कार मिळवला. यानंतर कर्णधार टेम्बा बवुमा यांच्या नेतृत्वामध्ये दक्षिण आफ्रिकेने पहिल्यांदाच वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप जिंकले आहे. यानंतर ही दक्षिण आफ्रिकेच्या क्रिकेट इतिहासातील एक ऐतिहासिक आणि गौरवशाली कामगिरी ठरली आहे. यानंतर पुढील दहावा आणि शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, सर्वांनी लक्ष द्या प्रश्नाकडे. तर इस्रायल इराण संघर्षाच्या पार्श्वभूमीवर आपल्या भारताने कोणती भूमिका घेतली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी शांततेचे आवाहन आपल्या भारताने घेतले आहे. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या भारत देशाने सदैव शांततामय संवाद आणि प्रत्येक देशाच्या सार्वभौमत्वाचा आदर या तत्वांवर भर दिला आहे. तर इस्रायल इराण संघर्षाबाबत आपल्या भारताने संयमित भूमिका घेत शांततेचं आवाहन केलं आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या सर्व विद्यार्थ्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला असेल किंवा ज्या विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्यांनी सर्वांनी या प्रश्नाचे कॉमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करावा. तर प्रश्न असा आहे, जागतिक स्तरावर सायबर गुन्ह्यांचा सामना करण्यासाठी इंटरपोलने कोणते ऑपरेशन नुकतेच सुरू केले आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.